नमस्कार. सरळ सरळ भाग अकरामध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय मीडियासमोर नैतिकतेचे आव्हान असा आहे. संगीत सुनकर ज्ञान नहीं मिलता, मंदिर जाकर भगवान नहीं मिलता, झूठ तो इसलिए सहते हैं लोग कि विश्वास के लायक मीडिया नहीं मिलता, विश्वास के लायक मीडिया नहीं मिलता. नमस्कार. भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थिती आपण पाहिली. या परिस्थितीच्या दरम्यान मीडिया, ब्रेकिंग न्यूज, इतर बातम्या, त्याबद्दल सोशल मीडियावर असलेले चित्रफीत आणि व्हिडिओ आपण सर्व पाहिले. आपल्याला आश्चर्य वाटेल की महाराष्ट्र शासनाच्या सायबर मीडिया सेलचे प्रमुख यशस्वी यादव यांनी दिलेल्या माहितीनुसार नऊ मे रोजी एका दिवसात पाच हजार तीनशे फेक बातम्या म्हणजे खोट्या बातम्या त्यांनी रद्द केल्या. आपल्याला हे पण आश्चर्य वाटेल, अर्मेनिया आणि अजरबैजानच्या युद्धामधील जे व्हिडिओ आणि फोटो होते ते काही मीडियांनी भारत आणि पाकिस्तानच्या युद्धामधील फोटो आहेत, व्हिडिओ आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न केला. वास्तविक ब्रेकिंग न्यूजच्या नादामध्ये अनेक गोष्टी अशा दाखविल्या गेल्या किंवा सांगितल्या गेल्या. महत्त्वाचं म्हणजे एका प्रतिष्ठित चॅनलने आम्ही जे काही दाखवलं होतं ते चुकीचं आहे, त्याबद्दल माफी करावी असं सांगून माफी सुद्धा मागितली आहे. भारत पाकिस्तानची युद्धजन्य परिस्थिती सुरू होण्याच्या अगोदर ब्रह्माकुमारी मीडिया विंग माउंट आबू येथे एक तारीख ते पाच तारीख दरम्यान दरवर्षीप्रमाणे राष्ट्रीय मीडिया सेमिनार झाला. या सेमिनारचा यावेळेसचा विषय हा वैश्विक शांति और सद्भाव के अग्रदूत के रूप में मीडिया की भूमिका असा होता. त्यामध्येही एक चर्चासत्र झालं. त्या चर्चासत्रामध्ये मीडिया, नैतिकता, जवाबदेही आणि स्वमूल्यांकन असा एक विषय होता. वास्तविक अतिशय सुंदर विषयावर चर्चासत्र झालं. संपूर्ण देशातील मीडियाकर्मी त्या ठिकाणी उपस्थित होते. मलाही त्या ठिकाणी उपस्थित राहण्याचा योग आला आणि त्यामध्ये हे सांगण्यात आलं की मीडियाने नैतिकता पाळावी, मीडियाने उत्तरदायीपणा आपला ठेवला पाहिजे आणि मीडियाने आत्ममूल्यांकन करायला पाहिजे. नैतिकता पाळण्याचा अर्थ जर म्हटलं तर एका छोट्याशा वाक्यामध्ये अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टाचे जे न्यायाधीश राहून गेले त्यांचं नाव वॉल्टर स्टीवर्ड, यांनी असं म्हटलं होतं की आपल्याला काय करण्याचा अधिकार आहे, आपल्याला काय करण्याचा अधिकार आहे आणि काय करणे योग्य आहे यामधील अंतर समजून घेणे म्हणजे नैतिकता होय. मीडियासाठी कदाचित हे वाक्य अतिशय योग्य ठरेल. त्यानंतर मीडियाने आत्मचिंतन करावे, आत्ममूल्यांकन करावे की आपण ज्या काही बातम्या देत आहोत त्यामुळे फक्त सनसनी निर्माण होत आहे की समाजात काही सकारात्मकताही जात आहे. तेव्हा त्या दृष्टीने आत्मचिंतन केलं तर मीडियाला सुधारणा करायला वाव मिळतो असा एक मतप्रवाह आहे. तिसरं महत्वाचं म्हणजे की मीडियामध्ये उत्तरदायीपणा, आम्हीही कोणाला तरी उत्तर देण्यासाठी बाध्य आहोत, हा भाग मीडियाने समजून घेतला पाहिजे. आपण वाचकांप्रती, दर्शकांप्रती, प्रशासनाच्या प्रती सुद्धा उत्तर दिलं पाहिजे. म्हणजेच आपल्याला पारदर्शकता, सत्यनिष्ठता, प्रामाणिकपणा या सर्व गोष्टी ठेवाव्या लागतील. तेव्हा मीडिया जर नैतिकतेच्या दृष्टीने सांगितलं तर नैतिकता, स्वमूल्यांकन आणि उत्तरदायीपणा ह्या तीन गोष्टी जर स्वीकारल्या तर मीडियाला कधीही कोणताही त्रास होणार नाही किंवा मीडियावर फेक बातम्या देण्याचा आरोप होणार नाही. सोशल मीडियावर सुद्धा या गोष्टी जर पाळल्या तर निश्चित रूपाने समाजहिताचं ठरेल असं सांगता येईल. आणि ज्या वेळेस मीडिया या त्रिसूत्राचे पालन करेल तेव्हा मीडिया छाती ठोकपणे सांगू शकेल की मैं आईना हूं, मेरी अपनी जिम्मेवारी है. मैं आईना हूं, मेरी अपनी जिम्मेवारी है. जिस किसी को पसंद न हो वो सामने से हट जाए, वो सामने से हट जाए. नमस्कार.